Thank you, Babu.
बाबू <laughs> आईला हे पण बाबू बोलला. होळी खेळायची नाही का तुला? <laughs> आईला अरे होळी नाही खेळायची का आपल्याला? चांगला.
Thank you.
Hi guys, welcome to my new blog. तर आज मी खूप दिवसांनी ब्लॉग करतोय, कारण की मी सध्या जॉबला जातोय, मला टाईम भेटत नाही. संडे संडे संडेलाच आपण ब्लॉग बनवू शकतो. आणि मी जस्ट उठलो आहे, मी जस्ट नाही उठलो, सातलाच उठलो आणि फ्रेश वगैरे होऊन झालो, रेडी झालो आणि बसलेलो. म्हणजे आता बघू चला काय चाललंय बाहेर, सांगूया मस्त. बाई हो बघा, अय हिरो अय या लावलाय मला कॉपीराईट येईल, तर त्याच्या आधीच मला मला म्यूट करू दे. अय बाबू, अय बाबू, अय हिरो, अय हिरो, डिंग डिंग. उठाचा विचार आहे का नाही? चल ना, होळी खेळायची ना आपल्याला. होळी खेळायची नाही का तुला? <laughs> आईला अरे होळी नाही खेळायची का आपल्याला? रंगपंचमी खेळू चल ना. पाणी एवढं झोपना पण बरा नाही. कोण आले बघ. <laughs> सकाळपासून असंच येऊ, नुसतं झोपा झोपा झोपाच काढतो. अरे सॉरी. ऐ रो ऐ, कालच गेलो आपण. ऐ चला खेळू आपण होळी. रंगपंचमी खेळू चल ना. हाय रंगपंचमी खेळू चल ना. हाय हाय माझ्या बाबड्या. हाता उठत नाही, नाही उठत. उठायस का नाही? उठला उठला.
हाय बोल, हाय हाय बोल, हाय बोल ना, बोल ना. अ हिरो हाय बोल, हाय. <laughs> अरे आवरा का दिसतोस तू? आमचा पुडी. आज आपण होळी करायची ना? या काय जुबा केसरी बोल, जुबा केसरी. <laughs> आपण होळी खेळायची ना आज? खेळशील का? हम्म? होळी खेळशील ना? रंगपंचमी. हा, काल कसं गेलो आपण? काल पण आम्ही होळी खेळलो आणि मी एवढा खराब पडलो ना, किचनमध्येच खेळलो. मी याच्या अंगावर पाणी ओततो, हो माझ्या अंगावर पाणी ओततो. कशी मजा, कशी मजा, कशी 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 मजा. काल जाम मजा झाली. अचानक ठरला, मी गेलो दिसला पाणी पिताना हा हिरो. तर मग मी पाणी ओतलं त्याच्या अंगावर, त्याने माझ्या वाचला, मग मी त्याच्या वाचला, मग वहिनीने माझ्या वाचला ना, मी उलटा सुलटा खाली पडलो घसरून. पण मजा आली. टननन डिंग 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 आला हा मूडमध्ये. चड्डी दिसते तुझी, तेरी चड्डी दिख रही, तेरी चड्डी दिख रही है. मग आता आंघोळ कधी करणार? आई गेले बैठकीला. Happy birthday. बरी इज्जत तरी ठेवली थोडीशी माझी, पण thank you
Thank you, Babu.
बाबू. <laughs> आईला हे पण बाबू बोलला. बाबू बिबू काय बोलायचं नाही सांगतो, काका बोल. टी व्ही आपली चालू आहे. रूमची साफसफाई पण करायला लागेल आज घरी आहे तर. Good morning, good morning, good morning. बापा बापा येऊन बघा.
आता मी ना मुसगोरा दिसला असेल, मुसगोरा मुसगोरा दिसला, मुसगोरा. झोपला का परत? हायला
आता पण झोपलो.
झोप ना मग. हॅपी बर्थडे सांग तिला, हॅपी बर्थडे. बाई का बर्थडे हो, बाईच्या बहिणीचा बर्थडे आज सेलिब्रेशन आहे, तो जाऊया. हर हर महादेव. बाबू अरे बाबा एक मस्त पोज दे ना, म्हणजे मला या ठेवाला थंबनेल ठेवायला एक पोज दे ना चांगली. पोज दे ना, पोज अशी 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 कशी ते पोज दे ना. नाही असं बस, असं बस, निघासारखं बस, असं बस, असं बस, असं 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 इथे निघा झोपलेलास तू, तसा बस, बसू नको, बस खाली झोप, झोप पूर्ण झोप.
झोपलो.
आणि ती या मागं ने सगळा हे असं कर, यो पाय तिकडे ठेव, हा पाय तिकडे ठेव, असा घे, ऐक असा, हा असा, आणि असं आता असं असं कर, ऐ आता असं कर. अरे बाई उभा राहा ना, असा असं उभा कर ना, असा, हा असं करा. थांबा मी जरा हे करतो चांगला. तिकडे बघ, बस ओके, झाली दे. अरे दे ना आता, कशाला इथंच घालवतोस? थांब झाली तर रेडी. बाबू स्पेशल ब्लॉग येतोय आमचा लवकरच तुमच्या तुमच्या भेटीस. आणि हीच थंबनेल ठेवणार आहे मी, आधीची नाही ठेवणार. बाबू लाजला, कोणाला बघून लाजला. चल बाय बाय, मी चाललो.
कुठं?
पोऱ्यावाला
नको.
जाऊ दे ना, तू नको लाजतोस नुसता.
बिचाराला उठवला मी. झोप आता परत झोप. आता मग झाला माझा ब्लॉग करून. <laughs> वन टेकनी ब्लॉग केला मी, वन टेक.
उद्या कधी नाही दिसतोय.
नऊ मिनटं झाले, सॉरी नऊ नाही, हां जस्ट नऊ मिनटं झाले आणि वन टेकनी ब्लॉग केला आहे. या नव्हता म्हणजे काही फिक्स नव्हता की वन टेकनी ब्लॉग करणार, पण झाला तो. आता बंद नको करू, इथं एवढी मेहनत वाया घालवशील माझी. मग खूप मजा आली आणि खूप दिवसांनी ब्लॉग केला,
काका कुठं आहे?
तर मला असं सपोर्ट करत राहा. आणि आधीचा माझा ब्लॉग आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, तिथं मी गेलेलो आहे आणि परत जाणार आहे मी. लास्ट टाईम ठ संडेला ठरलेला, पण तो दुसरा संडे झाला, म्हणजे काय वेगळाच काम आला, सो तिथं तेव्हा नाही गेलो. नेक्स्ट टाईम नक्की जाऊ, एक फिरला पण जायचे. लवकर भारी भारी ब्लॉग येतील. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. मी हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. डबल डबल मी काय बोलतोय, ठीक आहे, काहीतरी करा. Bye bye. Bye bye कर.
Bye bye.
मग आमच्या चॅनलला
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमचा ब्लॉग बघा.
आमचा भाग बघा,
इथं बघून बोल ना, इथं आमचा ब्लॉग बघा बोल ना.
आमचा भाग बघा.
Thank you, thank you बोल ना.
Thank you.